दिशांक, तू काय खाणार?
momos.
momos खाणार? चल मग आपण बनवूयात. नमस्कार, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्याच्या व्हिडिओमध्ये स्वागत. मंडळी, खूप असा पाऊस चालू झालेला आहे, म्हणजे जूनपेक्षा जुलैमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि दिशांकला काहीतरी वेगळं खायचं होतं आणि सध्या मक्यांचा सुद्धा सीझन आहे, तर त्यांना चीज कॉर्न momos खायचे होते. तर म्हटलं चला बाहेर खाण्यापेक्षा आपण घरच्या घरी बनवूयात, मुलांच्या हेल्थसाठी सुद्धा खूप उपयोगी आहेत. म्हणजे बाहेरचं खाण्यापेक्षा घरामध्ये बनवूनच त्यांना आपण छान छान पदार्थ देऊ शकतो. तर मी आज momos बनवणार आहे दिशांकच्या आवडीचे, तर ते मी कसे बनवते हे तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मग चला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी हा मका घेतलेला आहे, तर सगळे साल वगैरे काढून घेतलेले आहेत. आता हा मी दोन भागामध्ये कापून घेते. खूप टणक असतो, जरा जोर देऊन तर आपल्याला कापायचं आहे. आणि त्याचे हे जे दाणे आहेत ते आपल्याला असे कापून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला वेळ पण वाचेल आणि सगळे दाणे सुद्धा आपल्याला भेटतील. काडे काढेपर्यंत खूप वेळ होतो, तर असे आपण काढून घेऊया आणि हे आपण बॉईल करणार आहे. ह्याच्यासाठी अजिबात कसली कसरत नाही, म्हणजे काही वेळेस कसं होतं आपल्याला मका काढायचा म्हटल्यानंतर जीवावर खूप सारा वेळ वेस्ट जाईल. तर आपण हे अशा पद्धतीने कट केलं तर आपला वेळसुद्धा वाचेल आणि आपला पदार्थ पण लवकर बनवून होईल. आता हे बघा, आपला अगदी काही वेळेतच हा मका कापून झाला आहे. बघा, छान असे दाणेदार दाणे मिळालेत आपल्याला. आता आपण हा बॉईल करून घेऊया. मका बॉईल करण्यासाठी आपण पाणी टाकून घेऊया आपल्या पातेल्यामध्ये आणि पाच मिनिटं आपण मका बॉईल करून घेणार आहे. पाण्यामध्ये आपण मीठ सुद्धा टाकून घेणार आहे, म्हणजे थोडं आपल्या मक्याला थोडंसं खारटपणा येईल आणि चव छान लागेल असंच खायला सुद्धा. मीठ टाकूया आपण. गॅसची फ्लेम मी इथे हाय ठेवलेली आहे आणि हा जो मका आहे तो आपण याच्यात टाकून घेऊया आणि बॉईल करून घेऊया. आपला मका बॉईल होतो तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर सगळ्यात आधी मी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. momos हे मोस्ट ऑफ मैद्याचे बनवतात किंवा आपण गव्हाचे सुद्धा केले तरी पण ते छान होतात. तर मीठ टाकूया थोडंसं आपण, आणि नेहमी आपण पीठ मळतो तसं थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. मी थोडं थोडं असं घेऊन ते पीठ व्यवस्थित मळून घेते. तर इकडे आपण पीठ मळून घेतलं हे बघा, आणि हे आता आपण दहा मिनिटं बाजूला ठेवूया आणि थोडं झाकण बंद करून किंवा कपडा आपण ठेवून ते पीठ ठेवूया जरा थोडंसं जरा ते मुरण्यासाठी. हे बघा, असंच मी मळलंय व्यवस्थित, तेल लावून ठेवलंय. आता ते झाकण मारून ठेवूया. आणि इकडे आपला मका सुद्धा छान बॉईल झालाय. हे बघा, मका सुद्धा बॉईल झाला तर तो सुद्धा आपण काढून घेणार आहे.
आता आपण मोमोच्या स्टफिंगसाठी आहे ना सगळ्यात आधी हा जो बॉईल केलेला कॉर्न आहे ना तो टाकून घेणार आहे. त्याच्यातलं पाणी निथळून देऊया आपण आणि आपल्या बाउलमध्ये काढून घेऊया. ते सगळे मी काढून घेते. कॉर्ननी कसं चीज कॉर्नचे momos खायला खूप टेस्टी लागतात. दिशांना तर खूप जास्त आवडतात. पनीरचे सुद्धा तो आवडीने खातो, पण जास्त करून हे चीज जास्त खातो तो. इथे मका आपण घेतलेला आहे, थंड झालाय मका. त्याच्यामध्ये हा जो बारीक चिरलेला कोबी आहे तो आपण टाकून घेणार आहे. अगदी बारीक चॉप केलाय आपण तो
काय करते?
momos. हम्म आणि हा जो बारीक चिरलेला कांदा आहे तो सुद्धा आपण टाकून घेऊया.
चचू.
आणि तिखट साठी आपण चिली फ्लेक्स आणि ऑरेगानो आहे तो टाकून घेणार आहोत. मियोनीज ह्याच्याने पण छान अशी चव येते आणि स्टफिंग छान होतं. मुलांना आजकाल हे मियोनीज आणि चीज खूप मोठ्या प्रमाणात आवडतं आणि खास करून आपण हे लहान मुलांसाठी बनवते म्हणून मी तर मियोनीज जरा जास्त टाकलेला आहे. आणि आता हे चीज जे आहे ते आपल्याला बारीक किसून टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आता आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहे चवीपुरतं, कारण चीजमध्ये पण मीठ आहे ना, म्हणून थोडंसं टाकलंय. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. तर इकडे आपलं हे बघा स्टफिंग रेडी झालेलं आहे. आता आपण पीठ जे आहे त्याला दहा मिनिटं ऑलरेडी झाली आहे. आता आपण ते सुद्धा काढून घेऊ आणि एकदा पुन्हा असं मळून घेऊया. बघा छान असं पीठ झालेलं आहे. आता हे छोटे छोटे असे गोळे करून घेऊयात आपण, जेवढे आपल्याला momos साईजचे बनवायचे ते. आता छोटासा गोळा घेऊया आपण
तू बसतो तसा गोळा नाही.
आणि पारी लाटून घेऊया आपण. मोदकाला कसं आपण तांदळाच्या पिठाची करतो त्याचप्रमाणे पण आपल्याला ही थोडी जाडसर ठेवायची असते.
हे बघा, एवढे असे आपल्याला बनवून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपण ते जे स्टफिंग केले ते टाकून घेऊया. असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर आता इकडे आपले सगळे momos बनवून झालेले आहेत. आता आपण हे पंचवीस मिनिटं स्टीम ठेवूया, जेणेकरून हा मैदा व्यवस्थित शिजला जाईल आणि खाताना कडक लागणार नाही. तर आपण छान हा स्टीम करून घेऊया पंचवीस मिनिटं. आता आपण हे स्टीम करूया. मी खाली टोपात पाणी ठेवलंय आणि वरून झाकण ठेवते. तुम्ही, तुम्हाला जर बांबूचं काही मिळालं तर त्याच्यामध्ये स्टीम व्यवस्थित करता, त्याच्यासुद्धा केलं तरी पण चालेल, पण मी अशा पद्धतीमध्ये स्टीम करते. आता आपले momos व्यवस्थित स्टीम झाले आणि बघा छानपैकी ते शिजले. आता आपण हे थंड करून घेऊया आणि एक एक काढून घेऊयात. आता आपले हे momos स्टीम होते तोपर्यंत आपण आहे ना वेगळ्या शेपमधले आणि फ्रायवाले momos सुद्धा बनवणार आहे. ते सुद्धा मुलांना खूप आवडतात. तर उरलेल्या पिठांचे आपण ते फ्रायवाले momos बनवून घेऊया. ते पण सुद्धा तुम्हाला दाखवते मी कसे फ्राय करते ते. तर आता आपले एका साईजचे होण्यासाठी मी आहे ना ह्याची आपली जसे आपण पुरीला पा-, पोळी लाटतो ना त्या पद्धतीने लाटून घेते. आणि ह्याला हे चिली फ्लेक्स लागले माझ्या हाताला जे होते ते. आता आपण ह्याची पोळी लाटून घेऊया आणि वाटीच्या साहाय्याने आपण सेम ह्याच्या पुऱ्या करून घेऊया आणि त्याचे आपण एक साईजचे momos बनवणार आहे. म्हणजे आपला एक मोठा एक छोटा असा होणार नाही. अशा आपण हे डीप फ्राय करून घेऊया. अशा पद्धतीमध्ये आपण हे बनवूया आणि डीप फ्राय करून घेऊया. तर इकडे आपण हे बघा फ्राय करण्यासाठी momos रेडी करून ठेवलेले आहेत आणि एका बाउलमध्ये मी हा मैदा घेतलेला आहे. तर या मैद्यामध्ये आपल्याला थोडंसं कलर ॲड करायचा आहे, थोडं तंदूर असं येण्यासाठी. तर रेड कलर इथे मी टाकते आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ सुद्धा टाकायचं आपल्याला त्याच्यामध्ये.
तर मी चिमूटभर मीठ पण टाकते, म्हणजे आपला कोटिंगला पण छान चव येईल. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि थोडंसं घट्ट असं पातळ असं बॅटर बनवून घेणार आहे आपण, मध्यम साईजचं. तर आता आपण काय करायचं, हा एक एक घ्यायचं, याच्यात डीप करूया आपण, असं छान क्रिस्पी असे होतील. आणि हे जे ब्रेड क्रम्स घेतलेले आहे ते आपल्याला त्याला लावून घ्यायचं आहे आणि आपण हे डीप फ्राय करणार आहोत, जेणेकरून हे छान कुरकुरीत असं होतील. आणि ह्याला जे एक्स्ट्रा असेल ते थोडंसं तेलामध्ये उतरेल. आता हे थोडंसं आपण ठेवूया इथे. सेम तसंच सगळे आपण करून घेऊ. आता आपण डीप फ्राय करून घेऊया. तेल तापले आपलं, इकडे ऑलरेडी तेल गरम करत ठेवलं होतं मी, आणि छान आपण डीप फ्राय करून घेऊया. मंडळी, अशा प्रकारे आपले फ्रायवाले आणि स्टीमवाले दोन्ही momos तयार झालेला आहे. तुम्हाला जर हा आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास, momos आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोणी जर व्ह्युअर्स आपला चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मंडळी, तुम्ही सुद्धा मस्त खा आणि सुदृढ राहा.